नमस्कार मैत्रिणींनो, Sandhya Cookings चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवते मटणाचा khema. त्यासाठी मी हा पाव किलो khema स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्याने. आता मी फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. त्यामध्ये एक पळी मी तेल टाकलेलं आहे. आता मी अजून एक पळी टाकते, दोन पळी तेल लागेल. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी हा कांदा चिरलेला आहे एक मोठा, तो मी गरम करायला ठेवते. आता हा कांदा चांगला पसरून घेते. कांदा लवकर ब्राऊन होण्यासाठी यामध्ये मी एक चमचा लहान मीठ टाकून घेते, दीड चमचा टाकते. आता कांदा हलवून चांगला ब्राऊन करून घ्यायचा. एक चमचा असं हळद टाकते, हळद टाकून हलवून घेते. आता कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये हा khema धुतलेला टाकून घेते. ते टाकून चांगलं हलवून घ्यायचं. त्या दोन चमचे मिरची पावडर टाकते. हा घरचा घाटी मसाला आहे आमचा. आता हे पुन्हा हलवून घेते, छान मिक्स होईल मसालाही. आता शिजण्यासाठी एक ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. जरा हलवते. आता गॅस मोठा आहे, तर आता शिजण्यासाठी मी गॅस मीडियम करून ठेवते. याला झाकण लावून एक वीस मिनटं शिजून देते. नंतर ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे. मी आता मसाल्याची तयारी करते. यामध्ये टाकायला मसाला करून घेते. त्यासाठी थोडीशी थोडंसं लसूण सोललेलं आहे. एक टोमॅटो घेते स्वच्छ धुवून, तसं कापून चिरून घ्यायचं फोडून. आता खोबरे आहे ना, ते कापून टाकते मी. आता एक कोथिंबीर धुवून ठेवते. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे वाटून आणून दाखवते. आता यामध्ये हे हा मसाला आहे, हा ओतून घेते. मग वरतून हलवून घेऊया. असं मसाला टाकून आता मी पाच मिनिटाला शिजून देते. झाकण लावून, झाकण थोडंसं उघडं ठेवायचं. पाच मिनिटात शिजून देते. आता चेक करून बघूया झाला का आपला khema.
हे गरम आहे ना? वाव, किती छान दिसतो. गॅस बंद करून टाकते व यावरती थोडी कोथिंबीर शिंपडून टाकून घेते. माझा khema असा झालेला आहे, तो या पद्धतीने सर्व करावा. Sandhya Cookings चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनचं बटन दाबा. माझ्यासारखा khema करून तुम्ही खा, घरचे फार खुश होतील. फारच टेस्टी आणि सुंदर झालेला आहे khema. बाय, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार मैत्रिणींनो, Sandhya Cookings आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवते चिकन लॉलीपॉप. यासाठी हे चिकनचे लॉलीपॉप पीस घेतलेले आहेत. चिकन लॉलीपॉप मसाला टाकला. आता त्या घरचा लाल मसाला टाकते, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकते. आता चांगलं हलवून घ्यायचं. तर यामध्ये एक चमचा ऑइल टाकायचं. ऑइल तुम्ही कोणतंही वापरू शकता. आता छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पीस लॉलीपॉप फ्राय करून घ्यायचे. त्याला झाडून तळून घ्यायचे चांगले हलवून. काढून घेतलेले आहेत.
आता तळून झालेलं आहे. आता काढून घेऊया आपण ताटामध्ये. चिकन लॉलीपॉप तयार झाले आहे फ्राय करून. त्यावरती जर मी कोथिंबीर कापून टाकलेली आहे. शेजवान चटणीबरोबर ही खायची. या पद्धतीने प्लेटिंग केलेली आहे मी. तुम्ही माझ्या पद्धतीने चिकन लॉलीपॉप करून खा. तुम्हाला सर्वांना फार आवडेल, मुलांना तर फार आवडतं. एक मी खाऊन बघितला, फार टेस्टी झालेला आहे चिकन लॉलीपॉप. Sandhya Cookings चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.